आता बातमी पुण्यातून आहे, डॉक्टरांच्या संपासंदर्भातली. कोलकातामधील घटनेच्या निषेधार्थ आज पुण्यातील सर्व हॉस्पिटल्स बंद राहणार आहेत. तर अत्यावश्यक सेवा वगळता इतर सेवा सुद्धा बंद राहील. वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टर चार दिवसांपासून संपावर आहेत. दरम्यान आता मेडिकल इंडियन असोसिएशननं सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तर I am एमनं एक पत्रक काढून बंद पुकारण्या पुकारण्यात येत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे आता रुग्णसेवेवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य नागरिकांचे सुद्धा यामुळे हाल होऊ शकतात. दरम्यान ससून रुग्णालयाबाहेरूनच या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी. आता बातमी पुण्यातून आहे, डॉक्टरांच्या संपासंदर्भातली. कोलकातामधील घटनेच्या निषेधार्थ आज पुण्यातील सर्व हॉस्पिटल्स बंद राहणार आहेत. तर अत्यावश्यक सेवा वगळता इतर सेवा सुद्धा बंद राहील. वैद्यकीय महाविद्यालयातील निवासी डॉक्टर चार दिवसांपासून संपावर आहेत. दरम्यान आता मेडिकल इंडियन असोसिएशननं सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. तर I am एमनं एक पत्रक काढून बंद पुकारण्या पुकारण्यात येत असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे आता रुग्णसेवेवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. सर्वसामान्य नागरिकांचे सुद्धा यामुळे हाल होऊ शकतात. दरम्यान ससून रुग्णालयाबाहेरूनच या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय बडवे यांनी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.